पंढरपूर शहर व तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी विकासात्मक दृष्टिकोन समोर ठेवून शासनाच्या वतीने मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात येतो. पंढरपूर तालुक्यात जिल्हा नियोजन, आमदार निधी आदी माध्यमातून ग्रामीण भागात तसेच शहरात विविध विकास कामे सुरू असून विकास कामांच्या प्रक्रियेला गती देत विकास कामे दर्जेदार, गुणवत्तापूर्ण आणि वेळेत पूर्ण कराव्यात, अशा सूचना प्रांताधिकारी गजानन गुरव यांनी दिल्या. पंढरपूर तालुक्यातील तसेच शहरातील मंजूर व प्रस्तावित असलेल्या विकास कामांबाबत प्रांत कार्यालय पंढरपूर येथे बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रांताधिकारी गुरव म्हणाले, तालुक्यात शासनाच्या सर्व योजनांमध्ये सुरू असलेल्या विकास कामांना गती देऊन वेळेत मंजूर निधी खर्च करून विकास काम पूर्ण करावेत. ज्या कामासाठी कार्यान्वयन आदेश देण्यात आलेला आहे परंतु कामकाज अद्याप सुरू करण्यात आलेलं नाही, अशी सर्व कामे तात्काळ सुरू करण्यात यावीत. चालू कामामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण होत असलेल्या तसेच ज्या विकास कामांना स्थगिती दिली आहे त्यांची माहिती देण्यात यावी. विकास कामे करताना संबंधित दोन्ही यंत्रणेने समन्वय साधावा, असं देखील त्यांनी यावेळी सांगितलंय. संबंधित सर्व विभागांनी तालुक्यातील विभागनिहाय, कामनिहाय रक्कम व कामांची स्थिती याबाबत माहिती दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत, तर ग्रामपंचायतकडून येणारे प्रस्ताव व ठराव याबाबतची माहिती दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत सादर करावी. प्रस्तावित ठरावांच्या अंदाजपत्रकासह प्रस्ताव दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस पूर्वी तांत्रिक मान्यतेसाठी पाठवण्यात यावेत. प्रस्तावित ठरावास तांत्रिक मान्यता मिळाल्यानंतर दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस पूर्वी निविदा प्रक्रिया पूर्ण करण्यात यावी, अशा सूचना प्रांताधिकारी गजानन गुरव यांनी यावेळी दिल्या. आमदार समाधान आवताडे यांच्या पत्रास अनुसरून तालुक्यातील विकास कामांचा आढावा घेण्याबाबत बैठक घेण्यात आल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी बांधकाम विभाग, भीमा पाटबंधारे विभाग, महावितरण, नगरपालिका, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, आरोग्य विभाग, ग्रामीण पाणीपुरवठा, पशुवैद्यकीय विभाग, एस टी महामंडळ आदी विभागांमार्फत सुरू असलेल्या व प्रस्तावित विविध कामांचा तसेच पंचायत समितीच्या विविध विभागांमार्फत सुरू कामांचाही आढावा प्रांताधिकारी गुरव यांनी यावेळी घेतलाय. नवीन बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Rokhthok Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.